आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी, झाला का तुझं?
हा, झालं झालं, एक पाच मिनिटं थांबा.
बर बर. किती व्हायचे ह्याचे पाच मिनिटं काय, तर मी बाळूला फोन करून बघतो, त्याला ये म्हणतो लवकर तिथं तुझं होईपर्यंत. बघतो त्याला फोन करून काय म्हणते ते, म्हणजे वेळ वाचेल ना. हॅलो, हा बाळू, झाला का नाही?
झालं की, आलो आलो पाच मिनिटात.
पाच मिनिटात?
हा, मग आता उरकू द्या की थोडं, पाच मिनिटात आलोच लगेच.
बर बर, चालतंय, ठीक आहे ठीक आहे. थांबतो बाहेर वाट बघत हो.
हो हो, चालते चालते, आलो आलो आलो.
हा हा, ठीक आहे. बायकांचं पाच मिनिटात तयार होणं आणि पुरुषांचं पाच मिनिटात पोचलोच असं म्हणणं, या दोन्ही गोष्टीवर अजिबात विश्वास ठेवायचा नाही, अजिबात. <laughs>